राज्यातला समाज एकत्र येऊन त्या ठिकाणी ठरवलं जाणार आहे की जर सरकार आपल्यावरती अन्याय करणार असलं जाणून बुजून चारही बाजूने मराठ्यांनाच फक्त घेरायचं, त्यांचं हक्काचं असणारं आरक्षण त्यांना द्यायचं नाही, मराठ्यांचे पोरं काही झालं तरी मोठे नाही झालं पाहिजे, हा जर पण सरकारनं घेतला असला तर आम्हाला नाविलाज एकोणतीस तारखेला पाडापाडीचा निर्णय घ्यावाच लागणार.
उभा राहायचा की पाडापाडीचा?
दोन्ही बी दोन्हीपैकी एक, कारण परिस्थितीच अशी आमच्यासमोर उभा यांनी केली की ज्या क्षेत्रात आम्हाला जायचं नाही मराठा समाजाला त्या क्षेत्रात जायची वेळ या दोनही राजकारणी लोकांनी आमच्यावरती आणली. जर सत्ताधारी मराठ्यांना आरक्षणच देणार नसले, नुसती हुलकावणीच देणार असले प्रत्येक वेळेस आज देऊ उद्या देऊ किंवा असं करू तसं करू, त्याच्यात माझ्या समाजाचं भलं होणार नाही आहे. मला माझ्या समाजाच्या बाजूनं बोलावं लागणार आहे, माझ्या समाजाचं हित कशात आहे, माझ्या मराठ्यांचे पोरं कशात मोठे होणार ते बघावं लागणार आहे. कारण आता ॲडमिशनचे दिवस आहेत, नोकर भरतीचे दिवस आहेत, यावेळेस जर आम्हाला आरक्षण नसेल तर का त्याचा उपयोग काय? सरकार नुसतं देऊ देऊ म्हणणार. आताही त्या दिवशी सांगितलं होतं आम्ही की ते व्हॅलिडिटीची तुम्ही सहा मध्ये महिन्याची मुदत वाढवा, त्यांनी ते तीनची तीन ऑप्शनसुद्धा खुले ठेवा, कारण ई डब्ल्यू एस तुम्ही रद्द तुम्ही केलं विनाकारण. एकतर समाजाची मागणीच नव्हती ई सी बी सी आरक्षणाची, तुम्ही ई सी बी सी दिलं हरकत नाही, ते त्या व्हॅलिडिटीचा घोळ घालून ठेवला, ई डब्ल्यू एस रद्द केलं. आमचं म्हणणं आहे ई डब्ल्यू एस पण सुरू ठेवा तुम्ही, एस सी बी सीसुद्धा सुरू ठेवा. आणि जे कुणबीचे प्रमाणपत्र निघाले, पोरांचं असं म्हणणं आहे सध्या की व्हॅलिडिटी निघेपर्यंत कुणबीला म्हणजे ओबीसीचा जो पर्याय आहे त्या कुणबीला सहा महिन्याची सरकारनं मुदत वाढ दिलेली नाही, नुसतं एस सी बी सीसाठी केलं. असलं करू नका हो, तुम्हाला जे काय करायचं सरकारला स्पष्टपणानं जरा करत जा. बघा एक करायचं एक तसंच गुंतून ठेवायचं, एक करायचं एक गुंतून ठेवायचं. आता तुम्ही एस सी बी सीची व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्याची मुदत वाढ दिली, मग कुणबी प्रमाणपत्र निघायला वेळ लागतोय, ती व्हॅलिडिटी सहा महिन्याची का वाढवत नाही तुम्ही? म्हणजे तुम्हाला कोणीकडून तरी विनाकारण मराठाचे पोरं आणि मराठा समाज अडचणीत आणायचं, असलं जीवघाणा खेळ आमच्या विद्यार्थ्यांबरोबर खेळू नका. मी सरकारला विनंती करून सांगतो, असले जीवघेणे खेळ तुम्ही विनाकारण विद्यार्थ्यांशी खेळू नका, नसता तुम्हाला खूप नुकसानाला सामोरं जावं लागणार
तर पाटील, तुम्ही मागच्या अनेक दिवसांपासून पाडापाडी किंवा सरकारला बघावं लागेल, साफसफडा करेल, या सगळ्या गोष्टी बोलते, पण सरकार काही लक्ष देणार तुमच्याकडे.
आहे. चांगली गोष्ट आहे ना, शेवटी भरल्यावर कसं असतं, शेवटी गर्व कोणाचाही शोधून बघा तुम्ही हजारो वर्षापासून आत्तापर्यंतचा, त्याला शेवटी संपावं लागलं. शेवटी गर्वाला वाढ नसती, गर्वाला कधीच वाढ नसते, त्याची कधीच गर्वाची चढती पायरी नसते, त्याला शेवटी संपावंच लागतं गर्वाला, आणि ते ऑटोमॅटिक संपतो. आणि ते आता जनतेच्या हातात आहे. बघ लोकसभेला झालं त्यापेक्षा पाचपट झाल्यावर यांना कळल आपल्या हातानं आपण उलटे सुलटं सगळा खेळ बिघडून ठेवला.
सरकारला गर्व आलाय असं म्हणायचं तुम्हाला तर कशाचा गर्व आहे पण?
का नाही म्हणणार? सत्तेचा, मराठ्यांनी दिलेल्या सत्तेचा मराठ्यांवरतीच अन्याय केसेस करून बसले मरणाचे आमच्यावरती विनाकारण. आमच्या अंमलबजावणी सगळे स्वैरे देत नाही. तुम्ही परत मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत नाही. मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेलं आहे, तरीही तुम्ही मराठ्यांना आरक्षण देत नाहीत. बाकीच्या पोटजाती म्हणून घातल्या, मग मराठ्यांची पो पोटजात कुणबी म्हणून जात नाही का मधी? म्हणजे मराठ्यांवरती जाणून बुजून अन्याय करायचा आणि उगं इकडं बा बाहेर येऊन बोंबलत बसायचं. त्या सारथ्यांच्या पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत. काय काय उपयोग आहे आम्हाला? तुम्ही ज्या काय सवलती देऊन बसलात, काय कामाच्या आहेत त्या? कोणची सवलत कामाला येते? मुलीचं उच्च शिक्षणाचं काय झालं? तुम्ही सांगितलं ना सगळ्या क्षेत्रातलं मुलींना मोफत शिक्षण, काय झालं त्याचं? का फीस घेतल्यात? मी पावत्या देतो. कोणत्या सरकारला पावत्या पाहिजेत भरलेल्या? या कालच्या आठवड्यातल्या फीस भरलेल्या पावत्या. अरे करायचं तर स्पष्ट करायचं शिका रे. काय द्यायचं आणि ठरलं ना मुलीला मोफत शिक्षण मराठ्यांसह सगळ्या जाती धर्माच्या, तर स्पष्ट देऊन टाकायचं, निकष नाही फिकस नाही, दिलं मुलीला मोफत शिक्षण. अर्धवट गुटून ठेवायचं त्यांना, विनाकारण व्हॅलिडिटीची आट घातली त्यांना पण. बरं, त्याच्यात ॲडमिशनला पैसे पण घ्यायला लागले. काय याच्यामुळं तुमच्यावरती सगळ्या समाजाचे लोक नाराज व्हायला लागलेत आणि तुम्ही टाकलेले डावं तुमच्याच नड्यात गुतायला लागले सरकारच्याच.
शरद पवार काल आले आणि तुमच्या याच्यावर ते बरोबर दोन दिवस होते, पण आंदोलनावर ते पहिल्यांदा काल आणि परवा आणि काल बोलले. काल ते असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा सामाजिक संतुलन बिघडणार नाही, कारण जरांगे पाटील हे फक्त मराठ्यांच्या आरक्षणाची गोष्ट करत नाही, तर मुस्लिम आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, या सगळ्या समाजासाठी बोलतायत.
नाही, ते काय म्हणते त्यापेक्षा माझं मन, माझी नियत, माझे विचार काय सांगतात, माझे संस्कार काय सांगतात ते माझ्यासाठी महत्त्वाचं. मला वाटतंय मराठ्यांचं कल्याण व्हावं गोरगरिबाचं, तसंच लिंगायत समाजाचं सुद्धा व्हावं, त्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, गोरगरीब धनगरांना सुद्धा मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजालाही मिळालं पाहिजे, कैकाडी समाजाचा आणि राजपूत समाजाचाही प्रश्न आहे त्यांनाही मिळाला पाहिजे. ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. बंजारा समाजाचं खूप वर्षापासूनचं म्हणणं आहे की आमचा वेगळा प्रवर्ग करा, म्हणजे आमचे पोरं अधिकारी होतील, मोठे होतील. बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्गाची अपेक्षा आहे का म्हणू नये मी मी का मी का म्हणू नये? आमच्या लेकराचं कल्याण होत असताना त्यांच्या लेकराचं सुद्धा कल्याण आम्ही का बघू नये? आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि आमची भूमिका आम्ही स्पष्टपणाने लावून धरणार धरणार आहेत. मग परिणाम काही झाले तरी त्याची चिंता मी करणार नाही, पण सगळ्या जाती धर्मांना मात्र आरक्षण दिलं पाहिजे, त्यांचा हक्क त्यांना दिला पाहिजे. आणि वेळ प्रसंग जर आलाच तर सगळ्या समाजाने एकत्र येऊन दारं खुले केले पाहिजेत विधानसभेचे. यांना पाडायचं म्हणजे पाडायचं, दारं खुले करायचे आणि सगळ्यांनी आज जायची तयारी करायची.
असं आहे की ते काल असं म्हटले की त्यांना वारंवार विचारलं की तुमची ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका काय आहे, त्यावर त्यांनी उत्तर असं दिलंय की चर्चेतून मार्ग काढावा.
आणि चर्चा ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. मात्र त्यांनी स्पष्ट करायला तयार नाही की त्यांची काय भूमिका आहे, ओबीसीतून हवं की नको.
ही जबाबदारी दोघांची पण आहे, सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षांची सुद्धा. हे जसे बोलत नाहीत तसे ते पण बोलत नाहीत, किंवा ते बोलत नाहीत तसे हे बोलत नाहीत. हे फक्त त्यांना बैठकीला बोलवतात आणि ते यांना बोलवतात. म्हणजे काय नाही का, बघा मला सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगावं लागतं, कारण हे का सांगतो मी तर माझ्या सर्वसामान्य लोकांच्या मी काय बोलतो लक्षात येतो म्हणून मला सांगायला लागतं. एखादा जर काही विक्रीला बाजारात नेलं जनावर काही बैल आपण ते विकत नसला तर ते चार पाच जण येडे घालतात दुसरेच, आणि नुसते बैलाच्या पाठीवर थापटा किती आहेत, जनावराच्या पाठीवर थापटा किती आहेत, मागितला एवढ्याला आणि त्याला घ्यायचाच नुसतं, दुसऱ्याच्या गळ्यात गुंतून द्यायचं लफडं. असल्या सवयीचे लोक आहेत हे राजकारणी, म्हणजे हे दोघं पण. हे फक्त त्याला बैठकीला बोलित आणि ते याला बोलित आणि जात कोणीच नाही. पण समाज समाज आहे शेवटी. या बळापुढं कोणाचंच बळ टिकत नाही, कोणत्याच सत्तेचं, मग समाज कोणचाही असू द्या. त्याच्यामुळे ह्या बळाच्या नादी लागू नका, सुधरा
मग दोघे एकमेकांवर ढकलून वेळ काढूपणा करतायत आता निवडणुकीच्या तोंडावर.
सुधरा, पर्याय उपयोग नाही होणार. पण समाजाने एक झटका दाखवलेला आहे, आता असा दाखवील हे पश्चाताप करायला दिवस सुद्धा नाही राहणार. माझं सरळ म्हणणं आहे, कुठं नेरेटिव्ह भरून काढणे, अभियान राबवणे, एक प्राध्यापक सर करते ते महान गुरु, अभियान राबवणे, त्यापेक्षा ट्रॅप रचवण्यापेक्षा सुधरा सुधरा. आम्ही जर सुधारायला लागलोत ना असं नुकसान होईल, कळायचं सुद्धा नाही. सुधरा.
चंद्रकांत पाटील असं म्हटले की शिंदेनी जर सर्व पक्षीय बैठक बोलावली तर त्या बैठकीला मनोज जरांगेंनी स्वतः उपस्थित राहावं, कारण मनोज जरांगेंचे प्रतिनिधी जर बैठकीला उपस्थित राहिले आणि त्यांनी एखादी गोष्ट मान्य केली तर ती गोष्ट मनोज जरांगेंना मान्य नसते.
आधी तुम्हाला नसती ते बघा, नका तोंड खोपसू इकडं, तुम्हालाच नाहीच तर तुमच्याच नेते आलेले आहे प्रमुख तारणहार, काय म्हणतात का त्यांना, बजरंग बली काहीतरी म्हणतात ना, काय म्हणतात त्यांना, हा पंचटमोचक, संग संकटमोचक ते त्यांना म्हणतात ते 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 चालते.
संकट संकट.
त्यांना विचारा काय ठरलंय, कशाला डोकं लाविता माझ्या संग, काय होतं. मी नाही बदलत कवाच, कवाच नाही बदलत, बदललात तुम्ही. हा जड जड माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला, आम्हाला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही, सुधरा. हा लय खळ्या खांदू नका, लय दंड थोपटायचा प्रयत्न करू नका मराठ्या संघ, सुधरा.
असं आहे की शरद पवार असं म्हणाले की मराठवाड्यामध्ये येऊन चर्चा करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी नेत्यांनी आणि त्याचबरोबर जरांगेंनी एकत्र बसावं असं एकनाथ शिंदे म्हटले.
मला नाही कळलं काय
एकनाथ शिंदे जे आहेत ना, त्यांनी असं वक्तव्य केलं की प्रकाश आंबेडकर, ओबीसी नेते आणि जरांगे यांनी एकत्र बसून चर्चा केली पाहिजे
असं आहे की
कशासाठी
मार्ग काढण्यासाठी.
ते आती का सत्तेत आहेत का काय?
आंबेडकर साहेब सत्तेत नाही ना आम्ही नाही. आम्ही आमच्यातच चर्चा करू ना आमचेच गुताडा गुतडी लावून द्यायची का इकडे? सत्ताधारी तुम्ही, विरोधक तुम्ही, आम्ही इकडे चर्चा करून काय करू? हे तर उलटच खेळ झाला.
पवार साहेबांनी नामांतराचं उदाहरण देत असं म्हटलं की हा प्रश्न देखील सोडवायचा असेल तर मराठवाड्यामध्ये येऊन चर्चा केली पाहिजे, म्हणजे जिथं ज्याची धग जास्त आहे.
नाही नाही, धगेवर नसतं खेळ देऊ. आमची धक्कूंकडे जात असते म्हणा, धगेवर नाही. आक्रोश काय, लोकांना दुःख काय, लोकांची भावना काय, ही संतापाची लाट कशासाठी आहे आणि या संतापाच्या लाटेने इतका जोर का धरलाय? तर मुंबईतून सुद्धा आमदाराला हकलून द्यायची वेळ आली लोकांनी, हे समजून घेणं गरजेचं आहे. कुठं केल्याने बैठक प्रश्न मिटतो यापेक्षा याच्यावर समाधानकारक उत्तर देऊन या मराठ्यांना न्याय कसा द्यायचा, समाधानकारक तोडगा कसा काढायचा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय आता पर्यायच नाही, या भूमिकेवर सगळे सरकार आल्याशिवाय पर्याय नाही, हे यांनी समजून घ्यावं. यांनी विनाकारण अभियान राबवून जर डवचायचा प्रयत्न केला तर परिणाम खूप वेगळ्या दिशेने जाणार आहेत.